आपला पक्ष वाढावा, मोठा व्हावा असं वाटत असतं. भारतीय जनता पार्टी सध्याच्या परिस्थितीमध्ये राज्यातला महायुतीमधला मोठा भाऊ आहे. त्यांना त्यांच्या पक्षाच्या ग्रामीण भागामधला विस्तार करण्याच्या दृष्टीनं त्यांनी केलेला प्रयत्न याला काही आपल्याला चुकीचं म्हणता येणार नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं प्रत्येक पक्ष आपापला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो. आम्हालाही आमचा पक्ष वाढवण्याच्या करता, आमच्या जागा जास्तीच्या निवडून येण्याच्या करताची आमची रणनीती ठरवण्याचा आम्हाला अधिकार आहे. त्यांनी त्यांच्या रणनीतीप्रमाणे ते चाललेले आहेत, त्यांना शुभेच्छा आहेत.
कुठेतरी मोठ्या मित्र पक्षातून घेतल्याचं दुःख आहे मनामध्ये?
दुःख तर वाटतंच कधी, कारण कार्यकर्ते एकमेकांची फोडाफोडी केल्यानंतर याचं लोण सगळ्या राज्यभरामध्ये पसरू शकतं. सगळे दिवस काही सारखे नसतात. शेवटी महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता ही सगळे उघड्या डोळ्याने आणि बारकाईने निरीक्षणातनं पाहत असते आणि त्यांचं ते अनालिसिस करत असतात. त्यामुळं निवडणुका हा एकमेव त्या ठिकाणचा निकष असतो की त्या निकालानंतरच लोकांना हे आवडलं का नाही आवडलं हे त्यातून स्पष्ट होईल.
तुम्ही भाजपमधनं काही नेते.
त्या गोष्टी या सांगून नसतात. प्रत्येकाची रणनीती ही जोपर्यंत ती गुप्त असते तोपर्यंत रणनीती असते आणि जर ती गुप्त नाही राहिली तर ती रणनीती नसते.
या सर्व प्रवेशाच्या दरम्यान ज्या टीव्हीवर बातम्या होत्या 8 दिवस 10, तर अजितदादांवर आपलं काही बोलणं झालं होतं का? किंवा का लोक चालले, काय माहिती घेतली आहे दादा?
नाही, मी त्या संदर्भामध्ये माझं आणि दादांची चर्चा झालेली होती, पक्षाच्या बरोबर चर्चा झालेली होती, बातम्या सातत्याने येत होत्या आणि त्यांना त्या गोष्टीची कल्पना होती. तर झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला उठवायचं फार अवघड असतं. जायचं ज्यांनी ठरवलेलं आहे त्याला कितीही डुसण्या दिल्या तरी तो त्याच्यामध्ये उपयोग काय होणारच नव्हता. शेवटी आम्हालाही अंतर्गत सगळी माहिती असते, यांच्या बैठका कुठं झाल्या, कशा झाल्या, किती झाल्या, काय ठरलं, कुठं ठरलं, आमचेही लोक सगळे त्यामध्ये अवेअर होते. मुळातच 8 महिन्यापूर्वी ज्यांनी सदस्यत्व घेतलेलं होतं, 4 वर्षापासून त्यांची त्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेशाच्या संदर्भात चर्चा चाललेल्या होत्या. फक्त तो दिवस आत्ता उगवला आणि मग आता काहीतरी कारण दिलं पाहिजे, कुणावर तरी ढेकूळ ठेवला पाहिजे, याच्याकरता म्हणून त्यांची ती वक्तव्य आहेत.
शेवटच्या टप्प्यात जिल्हाध्यक्ष म्हणून तुमच्याकडून काय प्रयत्न झाले का?